तर आता माझ्यासोबत शिवसेना जिल्हा महिला आघाडी प्रमुख नीता सावंत कविटकर आहेत. काय सांगाल, आज बाईंनी, दीपक केसरकरांनी पुन्हा एकदा विजयाचा गुलाल उधळला आहे.
भाई, आमचे भाई येणार आहे आम्हाला सगळ्यांना माहीतच होतं. माझी महिला आघाडी आणि माझ्या बरोबर असलेले माझ्या महायुतीतले सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी विशेषतः आम्ही खूप काम करत होतो आणि त्याचंच आज चांगलं फळ आम्हाला मिळालेलं आहे, कारण सगळी पार्सलं आपापल्या गावी गेलेली आहेत.
तुम्ही काय सांगाल आज?
आज आम्हाला महिलांनी एवढं आमच्यासाठी एवढं म्हणजे भाईंसाठी जे योगदान दिलं त्याचंच हे फळ आहे. आणि आम्ही आज महिलांसाठी एवढी संघटना बांधली. आज महिलांनी खरोखर आमच्यासाठी चांगलं काम केलं. सर्व माझ्या मतदारसंघातल्या महिला भगिनीची मी आभारी आहे आणि असंच आमचं संघटनेतनं काम राहील. ज्या काय सिंधुरत्नातनं योजना आम्ही राबवल्या आहेत आणि अजून राबवणार आहेत ते आम्ही महिलांपर्यंत अवश्य पोहोचू.
नमस्ते. आज खरोखर मनापासून आनंद होतोय आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा महिलांना सगळ्यांना खात्रीच होती की भाई 35 ते 40 हजार मताधिक्याने नक्कीच निवडून येईल आणि ते आज जल्लोष सगळ्या वातावरण आज आपल्याला इकडे दिसत आहे. खरं सांगायचं म्हणजे आज जेवढे पुरुष उपस्थित आहेत तशाच आज बहुसंख्येने इकडे महिला वर्गही उपस्थित आहे या जल्लोष साजरे करायला, कारण आज महिलांनी खरोखर दाखवून दिलं आहे की लाडली बहिणी योजनेच्या मार्फत ज्या आपल्याला योजना मिळाल्या, फक्त लाडली बहीणच नाही तर ज्या आपल्याला अनेक योजना ज्या आपल्याकडून सरकारकडून ज्या मिळाल्या त्याचा फायदा कसा त्यांना झाला आणि त्याचा मताधिक्याच्या रूपाने आज सगळ्यांनी एकत्र येऊन ते सगळं दाखवून दिलेलं आहे आणि भाईंना भरघोस मतांनी विजयी केलेला आहे. याचं श्रेय सगळ्या महिला वर्गा, पुरुष वर्गांना, सगळ्या मतदारांना मी करते. तसंच मी महायुतीच्या सगळ्या उमेदवार, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनाही देते. आज खरंच मोठा आनंद होतोय, म्हणजे गगनात मावेना एवढा आनंद सगळ्यांना झालेला आहे.
आणि जे पुरुष आहेत ज्यांनी ज्यांनी भाईंना भरघोस मताने निवडून आणलेलं आहे ह्या सगळ्यांचं मी शिवसेनाच्या वतीने खूप खूप आभारी आहे, महायुतीच्या वतीने खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद. तर अशा पद्धतीने आज आपल्यासोबत महिला होत्या, त्यांनी दीपक केसरकरांच्या प्रचारात सुद्धा बरंचसं नियोजन करून त्यांचा प्रचार केलेला होता आणि आज खऱ्या अर्थानं दीपक केसरकरांनी विजयाचा गुलाल उधळून पुन्हा एकदा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात इतिहास घडवलाय. त्यामुळे महिला वर्गातही आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. सावंतवाडीहून अनुजा कुडतरकर, Tarun Bharat news, Sindhudurg.